माधवनगर ते SANGLI मार्गावरील माळ बंगल्यासमोर भरधाव वेगाने जाणाऱ्या कारने मूर्तिकार व्यावसायिकांनी तयार केलेल्या मूर्तीस धडक दिल्याने झालेल्या अपघातात ऐंशी हजाराचे नुकसान झाले. सदरची घटना सोमवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी मूर्तिकार तेजस मेघराज पवार राहणार SANGLI यांनी संजय नगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कार चालक सुरेश लक्ष्मण ठोंबरे राहणार स्फूर्ती चौक SANGLI यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तेजस पवार हे आपल्या कुटुंबियांसह चिंतामणी नगर परिसरात राहतात. पवार यांचा याच परिसरातील माळ बंगल्यानजीक मूर्तीचा व्यवसाय आहे. सोमवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास संशयित कार चालक सुरेश ठोंबाळे हे त्यांच्या ताब्यातील कार क्रमांक एम एच दहा ई के एकोणपन्नास चौतीस ही माधवनगरकडून SANGLIकडे भरधाव वेगात घेऊन येत होते. त्यावेळी रस्त्याकडेला विक्रीकरिता ठेवलेल्या मूर्तीस या भरधाव कारने धडक दिली. यामध्ये मूर्तीचे सुमारे सत्तर ते ऐंशी हजाराचे नुकसान झाले. घडलेले या घटनेनंतर तेजस पवार यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चालक सुरेश ठोंबरे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.